नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Tech Vijay Dake या युट्यूब चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. आधार कार्डला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा याच्याविषयी आपण माहिती घेऊन या. आजकाल बँकेपासून ते सरकारी योजनापर्यंत सगळीकडे आधार आणि मोबाईल लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नसेल तर अनेक सेवा तुम्ही वापरू शकणार नाही. म्हणूनच आजच आपण जाणून घेणार आहोत ही प्रक्रिया तुम्ही ऑनलाईन कशी करू शकता आणि ऑफलाईन पद्धतीने कोणत्या ठिकाणी जाऊन करता येईल. मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक का करावा याचे कारण आहेत की तुम्ही OTP verification करू शकता, बँकिंग आणि UPI साठी तुम्हाला हेल्पफुल होईल, सरकारी योजना PM किसान, LPG सबसिडीसाठी याचा उपयोग होईल, digital locker, M Aadhaar card, pan link याचा वापर होईल, सायबर सुरक्षेसाठी याचा उपयोग होईल. आधी आपण पाहूया तुमचा मोबाईल तुमच्या आधार कार्डची लिंक आहे का ही कुठं आपण चौकशी करू शकता. UIDAI च्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जा आणि व्हेरीफाय ईमेल किंवा मोबाईल नंबर तुम्ही करा. तुमचा आधार नंबर व मोबाईल नंबर टाका. त्यानंतर जर लिंक असेल तर कन्फर्मेशन मिळेल, नसेल तर not link असा तुम्हाला मेसेज येईल. आता पाहूया आपण मोबाईल नंबर लिंक करण्याची प्रक्रिया ऑफलाईनची कोणती पद्धत आहे. जवळच्या आधार एनरोलमेंट सेंटर किंवा CSC म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरवर जा. आधार करेक्शन किंवा आधार अपडेट हे फॉर्म तुम्ही फिलअप करा, भरा. तुमचा आधार कार्ड आणि नवीन मोबाईल नंबर द्या. बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होऊन म्हणजेच फिंगरप्रिंट व्हेरिफिकेशन होऊन आणि त्यांना 50 रुपये फी लागते, त्यांना देऊन 5 ते 7 दिवसामध्ये तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक होईल आणि तुम्हाला UIDAI कडून SMS येतो की तुमचं ॲप्लिकेशन आमच्याकडे पोहोचलं आहे, तुमचं 6-7 दिवसात तुमचं आधार कार्ड लिंक होईल. आता पाहूया आपण तुमचा मोबाईल नंबर ऑनलाईन पद्धतीने कसा लिंक करता येईल. जर मोबाईल आधी मोबाईलचं पहिलेच लिंक असेल तर तुम्ही हे करू शकता, दुसरा मोबाईल ॲड करू शकता. myaadhaar.uidai.government.in या वेबसाईटवर तुम्ही जा, लॉग इन विथ आधारवर क्लिक करा, OTP द्वारे लॉग इन करा, mobile number update option select करा, नवीन मोबाईल नंबर टाका, पेमेंट 50 रुपयाचं करा आणि काही क्षणातच तुम्हाला SRN number मिळेल. याने तुम्ही ट्रॅक करू शकता की तुमचं जे तुम्ही ॲप्लिकेशन ऑनलाईन केलं आहे ते अपडेट झालं आहे का, हे तुम्ही या SRN नंबरने तुम्ही हे पाहू शकता. आधार कार्ड लिंक करताना काही महत्त्वाच्या टिप्स तुम्ही काळजीपूर्वक करायला पाहिजे. ते म्हणजे आधार कार्ड अपडेट करताना नेहमी अधिकृत सेंटरवरच जा. आधार अपडेट झाल्यावर UIDAI च्या वेबसाईटवर जाऊन स्टेटस तपासा. मोबाईल लिंक झाला की तो नंबर सुरक्षित ठेवा. फ्रॉड कॉल्स पासून सावधान राहा. तर मंडळी, ही होती आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करण्याची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबरला हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, Tech Vijay Dake या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुढील व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद.